हनुमानाचा पाळणा. पहिल्या दिवशी झाला आनंद, माया अंजनी होती वनात. शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत. जो बाळा जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला, बाळ मारुती आला जन्माला. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो बाळा जो जो रे जो. सूर्य धराया मारुती गेला, इंद्र युद्धाशी धावूनी आला. वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला. जो बाळा जो बाळा जो जो रे जो. पिता वायू धावूनी आला, बाळ हनुमंत हाती घेतला. एक क्षण वारा बंद तो केला, वर मागून घेतो देवाला. वज्रदेह करी बाळ मारुती, जो बाळा जो बाळा जो जो रे जो. अंजनी माता सांगते खूण, बाळा आहे तुला गुप्त कैपण. जो ओळखेल तुझी ही खूण, जाऊन धरावे त्याचे चरण. जो बाळा जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता पळवली लंकेत, राम रानात शोधू लागला. हनुमंत त्याच्या दृष्टी पडला, जो बाळा जो बाळा जो जो रे जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखली वानराची गुप्त खूण. मारुतीला झाली आठवण, प्रभू रामचंद्राचे धरले चरण. जो बाळा जो बाळा जो जो रे जो. दास हनुमंत लंकेत गेला, सीतामाई होती अशोकवनाला. रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी ला सीतामाईच्या चरणी लागला. जो बाळा जो बाळा जो जो रे जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी फळे खाण्यास. अशोकवनाचा केला उद्ध्वंस, जो बाळा जो बाळा जो जो रे जो. मारुती गेला रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागला. रावणापेक्षा तो उंच जाहला, जो बाळा जो बाळा जो जो रे जो. रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सेनेला. मारून टाका या वानराला, जो बाळा जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिप्पण, मारुतीने केले लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून, रामा हाती दिले ब्रह्मलिखाण. जो बाळा जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन्मन धन लागे चरणाला. राम स्मरता रामनाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता. जो बाळा जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो बाळा जो जो रे जो.